नमस्कार, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सूर्याला पाणी अर्पण करणे याबद्दल आज आपण पाहणार आहोत. आपल्या जीवनामध्ये सूर्याला पाणी अर्पण करणे हे खूप महत्त्वाचे मानले जाते. त्याचा लाभ काय मिळणार आहे हे पण आज आपण पाहणार आहोत. सूर्यदेवांना पाणी अर्पण केल्याने आपले ग्रह मजबूत होतात. तसेच सूर्यदेवांचे खूप सारे उपाय करून आपण आपले ग्रह मजबूत करू शकतो, रत्न घालू शकतो, दान करू शकतो आपण, मंत्र ह्या ह्या उपायाने आपले ग्रह मजबूत होतात. सूर्यदेवांना पाणी अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये खूप चांगला फरक पडतो. सूर्याला पाणी देणे त्याचा अर्थ असा की आपण सूर्याला अर्घ देतो. सूर्याला आपण पाणी जेव्हा अर्पण करतो तेव्हा आपल्याला सूर्यदेवांचा आशीर्वाद आशीर्वाद मिळतोच, पण नऊ ग्रह असतात तेही मजबूत होतात. नियमितपणे सूर्यदेवांना पाणी अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनातील संकट दूर होतात. सूर्यदेवांना पाणी देण्याचे नियम काय आहेत ते आपण पाहणार आहोत. सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्यदेवांना पाणी अर्पण करावे. उगवत्या सूर्याला पाणी देणे सर्वात चांगले मानले जाते. सूर्यदेवांना पाणी देताना सफेद वस्त्र धारण करावे. शास्त्रामध्ये सूर्यदेवांना पाणी अर्पण करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. तुम्ही तांब्या, पितळ पितळेचे भांडे घेऊन किंवा मातीचे भांडे घेऊन त्या त्याच्यामध्ये त्या लोट्यामध्ये पाणी भरून तुम्ही सूर्यदेवांना पाणी अर्पण करू शकता. सूर्यदेवांना पाणी अर्पण केल्यानंतर आपण मंत्र म्हणावा, गायत्री मंत्र जप करावा. तसंच ओम आदित्याय नमो हा सूर्य सूर्यदेवांचा हा मंत्र आहे, तर हा पण तुम्ही बोलू शकता. सूर्यदेवांना पाणी अर्पण केल्यानंतर सूर्यदेवांना प्रार्थना करा जीवनाबद्दल, ते जे तुमच्या जीवनामध्ये जे संकट आहेत किंवा तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील असतील त्यांची प्रार्थना सूर्यदेवांना करा. जर तुम्हाला जीवनामध्ये प्रगती हवी असेल तर सूर्यदेवांना जल अर्पण करताना आणखी ब भरपूर सारे असे उपाय आहेत ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला शिक्षणामध्ये जर प्रगती हवी असेल तर सूर्यदेवांना जल अर्पण करताना त्याच्यामध्ये निळा रंग घालावा आणि मग सूर्यदेवांना जल अर्पण करावे. दुसरं आहे, आरोग्य जर तुम्हाला चांगलं हवं असेल, प्रकृती वगैरे तुमची चांगली राहण्यासाठी पाण्यामध्ये तुम्ही लाल चंदन घालून सूर्यदेवांना जल अर्पण करू शकता. लवकर लग्न होण्यासाठी किंवा संसार चांगला होण्यासाठी तुम्ही सूर्यदेवांना जल अर्पण करताना हळद घालून सूर्यदेवांना जल अर्पण करावे. अगदी उत्तम आहे हे. नोकरीसाठी किंवा इंटरव्ह्यूसाठी तुम्ही जर जात असाल किंवा तुम्हाला जीवनामध्ये व्यवसायामध्ये सफलता मिळ मिळावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सूर्यदेवांना जल अर्पण करताना लाल जास्वंदाचं फूल तुम्ही टाकून तुम्ही ते सूर्यदेवांना अर्पण करू शकता. तर तुम्हाला जीवनामध्ये प्रत्येक तुम्ही इंटरव्ह्यू वगैरे द्यायला जाल तर तुम्ही यशस्वी व्हाल. तसंच जीवनामध्ये जर तुम्हाला पितृदोषाचा जर त्रास होत असेल तर पितरांच्या शांतीसाठी तुम्ही सूर्यदेवांना काळे तीळ तांदूळ घालून अर्पण करू शकता, तर तुमचे पितरांना शांती मिळेल. या उपायाने तुम्हाला तुमचे पित्र नक्कीच शांत होतील. तुम्ही हा उपाय करून पहा.
जीवनामध्ये सगळ्याच समस्यापासून तुम्हाला सुटका हवी असेल तरी तुम्ही साधे जरी पाण्यामध्ये पाणी साधे पाणी घेऊन जरी तुम्ही ते सूर्यदेवांना जल अर्पण केले तरी तुम्ही तुम्हाला ते लाभ चांगला होणार आहे. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की आभाळ आलेला आहे, पाऊस आहे, सूर्य भगवान दिसत नाहीत, तर जल अर्पण करावे की नाही? तर नाही, तुम्ही जेव्हा सूर्य दिसत नाही आहे तर तेव्हा तुम्ही जल अर्पण करू नका. जर तुम्ही जल अर्पण केलं तर त्याचा तुम्हाला काहीच लाभ मिळणार नाही, कारण की सूर्य दिसतो तेव्हाच तेव्हाच तुम्ही जल अर्पण करू शकता. तर मी तुम्हाला आज त्याच्याबद्दल उपाय सांगणार आहे. जर तुम्हाला सूर्य भगवान दिसत नाही आहेत, तुम्हाला जल अर्पण करायला भेटलं नाही आहे, तर तुम्ही हा उपाय करू शकता. सूर्यदेवांची जे एकवीस नावं आहेत त्यांचा तुम्ही जप करू शकता. जेवढं तुम्ही पाणी अर्पण करता सूर्यदेवांना त्याचाच तेवढंच त्याचा लाभ पुण्य तुम्हाला देवांचे एकवीस नावाचा जप करून तेवढाच तुम्हाला लाभ मिळू शकतो. तर सूर्यदेवांचा तुम्ही रविवारचा उपवासही करू शकता सूर्यदेवांना प्रसन्न करण्यासाठी. तसेच पौष महिनाही सूर्यदेवांचा महिना असा मानला जातो. तर या महिन्यामध्ये तुम्ही दानधर्म करू शकता. तर सूर्यदेवांना जल अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनातील बरीचशी संकटं, आपल्या आयुष्यातली जे आपले दुःख असतील ते सगळे दूर होतात. सूर्यभगवान हे सगळं दूर करतात. तर तुम्ही नियमितपणे रोज सूर्यदेवांना जल अर्पण करा, तुमच्या जीवनातील सगळे प्रॉब्लेम्स संपून जातील. तर आमचा हा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.